मंडळी पाऊस आहे का तुमच्याकड? आमच्याकडे केली बघा पावसाने सुरुवात. उद्या लागण होती पण काय पावसाने काय रोप पण उपटून द्यायला, रोप उपटाय आलो होतो तर शंभर बी नाही झालं बघा रोप उपटून. बघा पाऊस तर कसला आलाय जोरात. तीन वेळा जाऊ उपटायला या माघारी. दहा वीस गड्ड्या झाले की येतोय पाऊस इकडून तिकडून. अख्ख्या दिवसभर आज पावसाने वैताग आणलाय. बघा हे कसला पाऊस आहे. तुम्हाला तर आवाज येतच असेल. हे गोठ्यात बघा
तुम्ही पेंडे कमी कर ना आमच्या.
रिमझिम येते थोडीशी.
ऐ.
हा वत्ते वत्ते पेंड्या काढू आपण. काय थोडस उपटलेलं आणलंय इथं, टाक खाली. एवढंच झालंय उपटून, थोडस राहिलंय अजून तिथं. पाऊस आल्यामुळे आलो पळून पटकन. अख्खं काळं भोर झालंय आभाळ. बघा तुम्ही काय पाऊस कामच सुटून द्याय नाही काय. वडायचं रान राहिलंय अजून. हे बघा पाठीमाग. आणि आमच्या धाराची मशीन आहे, जर त्याला कोण गिरायक असेल तर सांगा कमेंट करून. चांगली आहे, नवीनच आहे, एक दोन वर्ष झालं असेल, पण चांगली आहे मशीन. आम्ही काय गाया ठेवलेल्या नाहीत, गाया टाकलेत विकून. तर मशीनला कोण गिरायक असेल तर सांगा. बघा कसला पाऊस आलाय. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. बघा कसला पाऊस आहे जोरात,
बापरे.
अख्खं काळ भोर आभाळ झालंय. आमचे कारभारी बसलेत निवांत, त्यांना आलंय टेन्शन का तर रान राहिलंय वडायचं बरचस. पावसाने काय वडता येई नाही. आधीच वडलं होतं रान, आतमध्ये कसलं गोठ्यात पाणी येतंय पावसाचं. सगळं आभाळ पण बघा कसलं काळं भोर. आणि इकडं ढवळेश्वर दिसतंय. बघा ते ढवळेश्वर. आणि इकडे ह्या बाजूला भुलेश्वरचं मंदिर दिसतं आमच्या रानात. ते आता पावसामुळे काही दिसणार नाहीये. वतलेत ना खाली पेंड्या पांगव. थांब थांब, असे टाक पांगून द्याय, खराब नाही व्हायचं. तर उद्या लवकर रोप उपटाय यावं लागल. टाक सगळं पांगून. झालं कमी आता. कसं रान वाढायचं आता ह्याच्यात. आता नाही ना वडा यायचं. पावसाने एक डोकंच बंद केलं.
एवढं लागून निघलं असतं आणि ते खालचं तुकडं कसं पण झालं असतं लावून. रोजच पाऊस. दिवाळीत का पाऊस असला होता का? त्याने केली दिवाळीतच सुरुवात. रोप लय लांब आहे तर वर माथ्यावर. तर आता काय घरीच जावं लागन.